हल मज दुधाने मत हे पवित्र, येऊन या ध्यानी हा विचार करूया रे प्रसार हलमताचा, करूया रे प्रसार. जोरावंती पोटी जन्म झाला वना ठाई, बहीणही लाभली त्याला कारंडी माई. शिष्यासाठी तप केलं गुरुन शिष्य पायी, शिष्यही लाभला त्याला तसा पुन्हा होणे नाही. मालिंगराया गुरुसाठी प्राण देण्यात तयार, करूया रे प्रसार हलमताचा, करूया रे प्रसार. शिरसूर्या पाकासी लिंगाच्या लीन चरणाशी, कावडीमध्ये बसून त्याला फिरवली काशी. गुरुसाठी घराने दार सोडला काम धंदा, बैलाच्या खांद्यावाने आला त्याला खांदा. अरवाडीच्या बनाला फुलला गुरुचा विसता, करूया रे प्रसार हलमताचा, करूया रे प्रसार. वाशावड गाण्याचा वरदास्त माझ्या शिरावर, थप मारडिंबाड्या ढोलावर. सुंबरान मांडल गा राम ग्रंथाला, चौथ्या गेल्या द्यायला गा तिथं बघा. दशरथाच्या राण्यांचे डोळे राम लक्ष्मण भरत या शत्रुघ्न गा जन्म झाले. दशरथाच्या तिन्ही राण्या गर्भवती दिसू लागल्या तेव्हा वशिष्ठ ऋषी दशरथास म्हणाले, हे राजन धर्मशास्त्राप्रमाणे गर्भवती स्त्रियास कसले डोहाळे होतात ते विचारून त्यांची इच्छा पूर्ण कर म्हणजे गर्भस्थ जीवास आणि आनंद पान. रामेश ग्रंथाला चौथ्या त्याला 30 पानाला डाव्या हाताला दशरथाच्या राण्यांचे डोहाळे अर्धविराम, राम स्वल्पराम, लक्ष्मण स्वल्पराम, भरत स्वल्पराम, शत्रुघ्न जन्म. एक सरळ ओळ आहे, 8 सुटी शब्दांनी 24 अक्षर आहे.
बाजूला सुरुवात कशी असायला?
दशरथाच्या तिन्ही राण्या गर्भवती दिसू लागल्या तेव्हा वशिष्ठ ऋषी दशरथास म्हणाले, हे राजन स्वल्पराम, धर्मशास्त्राप्रमाणे गर्भवती स्त्रियास कसले डोहाळे होतात ते विचारून त्यांची इच्छा पूर्ण कर म्हणजे गर्भस्थ जीवास आनंद पान संपले 32 पानाला उजव्या हाताला.
स्वल्पराम शिंगल अवतरण. बाजूला सुरुवात कशी असायला?
होतो ते वशिष्ठ वचन श्रवण करून राजावर प्रथम कैकेयीच्या महालात गेला व, कारण पैसाच्या प्रसंगाने ती दुखावली होती. आनंदाचा प्रसंग आनंदा देव साजरा व्हावा अशी त्याची इच्छा होती व, पण घडले उलट्याच दशरथाने तिला व. डोहाळे काय होतात म्हणून तेव्हा कैकेयी म्हणाली, माझे डोहाळे तुम्हाला आवडणारे नाहीत व ते तुम्ही पुरवू शकणार नाही व. होतो अवतरण चिन्ह पूर्ण. ते वशिष्ठ वचन श्रवण करून राजा प्रथम कैकेयीच्या महालात गेला, कारण पैसाच्या प्रसंगाने ती दुखावली होती. हा आनंदाचा प्रसंग आनंदाने साजरा व्हावा अशी त्याची इच्छा होती. पण घडले उलटे. दशरथाने तिला डोहाळे काय होतात म्हणून विचार, तेव्हा कैकेयी म्हणाली,
स्वल्पविराम एकेरी अवतरण चिन्हात.
माझे डोहाळे तुम्हाला आवडणारे नाहीत व ते तुम्ही पुरवू शकणार नाही. पहिला पॅरे सप्लाय 10.5 वळी आणि 86 शब्द आहे.
पुढल्या पॅरेंपला सुरुवात कशी असायला?
तेव्हा दशरथ म्हणाला, प्रिये तू अशी का बोलतेस, मी तुझ्यासाठी प्राण देण्यास तयार आहे व. मग डोहाळ्याची गोष्ट तर क्षुल्लक. तेव्हा कैकेयी म्हणाली, माझे डोळे विलक्षण आहेत, मला वाटते की माझ्या सवतीच्या मुलांना तुम्ही आपले राज्य ते माझ्या मुलास द्यावे व त्यांच्या मुलांना दुरारण्यात पाठवावे, त्यामुळे लोक माझे निंदा करतील, पण त्यातच मला सुख होईल. राजाला हे बोलणे ऐकून फार वाईट वाटले. पुढे काही न बोलता दुःखाने राजा तेथून निघाला व सुमित्रेच्या महालात आला. तेव्हा दशरथ म्हणाला, प्रिय सोलप्राण, तू असे का बोलतेस?
स्वल्पविराम एकेरी अवतरण चिन्हात.
उद्गार चिन्ह. मी तुझ्यासाठी प्राण देण्यास तयार आहे सोलप्राण. मग डोहाळ्याचे गोष्ट क्षुल्लक, अवतरण चिन्ह पूर्ण. तेव्हा कैकेयी म्हणाले, माझे डोळे विलक्षण आहेत.
स्वल्पविराम अवतरण चिन्ह.
मला वाटते की माझ्या सवतीच्या मुलांना तुम्ही आपले राज न देता ते माझ्या मुलाला द्यावे व त्यांच्या मुलांना दूर अरण्यात पाठवावे. त्यामुळे लोक माझी निंदा करतील स्वल्पविराम, पण त्यातच मला सुख होईल. अवतरण चिन्ह पूर्ण. राजाला हे बोलणे ऐकून फार वाईट वाटले. पुढे काही न बोलता दुःखाने राजा तेथून निघाला व सुमित्राच्या महालात आला. पॅरेस संपलाय. 9 वळी 2 शब्द आणि एकूण 76 शब्द आहेत.
पुढच्या बाजूला सुरुवात कशी असायला?
तोच सुमित्राने त्याच्या आनंदाने स्वागत केले आणि त्याच्या हातात धरून मंचकावर आणून बसविले व पंचारतीने ववाळले. त्या स्वागताने दशरथ राजा सुखावला आणि तिला जवळ घेऊन म्हणाला, तुझ्या डोळे काय होता ते सांग, मी तुझी इच्छा पूर्ण करीन. तेव्हा तो सुमित्राने त्याच्या आनंदाने स्वागत केले स्वल्पविराम आणि त्याच्या हातात मंचकावर बसिले व पंचारतीने ओवाळले. तिच्या स्वागताने दशरथ राजा सुखावला आणि तिला जवळ घेऊन म्हणाला, तुला डोळे काय होता ते सांग, मी तुझी इच्छा पूर्ण करेन.
स्वल्पविराम एकेरी अवतरण चिन्ह.
अवतरण चिन्ह पूर्ण. तेव्हा पान संपले. 32 पानाला आणि डाव्या हाताला.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी असेल?
ती प्रेमाने म्हणाली, आपल्या थोरल्या पटराणीच्या मुलाची सेवा रात्र माझ्या मुलाने करावी. अशी मला इच्छा होत आहे व सुमित्रेचे भाषा ऐकून राजाला फार आनंद आला व त्याने सुमित्रेस कुरवाळले आणि मी तुझी इच्छा पूर्ण बघा करीन. असे आश्वासन देऊन तो कौशल्याच्या मंदिरात आला व प्यारेगाप संपला. ती प्रेमाने म्हणाली, आपल्या थोरल्या पटराणीच्या मुलाची सेवा अहोरात्र माझ्या मुलाने करावी अशी मला इच्छा होत आहे.
इकडे अवतरण चिन्ह.
अवतरण चिन्ह पूर्ण. सुमितेचे भाषण ऐकून राजाला फार आनंद झाला. त्याने सुमितेस कुरवाले आणि तुझी इच्छा पूर्ण करीन असे आश्वासन देऊन तो कौशल्याच्या मंदिरात आला. प्यारे सप्लाय 10 ओळी आणि 80 शब्द आहेत.
पुढल्या पॅरेंबला सुरुवात कशी असायला?
त्यावेळी कौशल्या सावध बसली होती व त्या पुत्र भाव विसरून राम रूपात व तद्रूप झालेली दशरथाने पाहिली. तिचे त्यावर तेज पाताच व राजाचे डोळे दिपले तो तिच्यावर. जवळ बसला आणि प्रेमाने तिच्या अंगावर हात फिरवून म्हणाला, सुहास वदने आधी तू गप्प का, तुझ्या पोटी राम अवतार घेतील. हा ऋषी देवा दिकाचा आशीर्वाद खोटा होणार नाही. राम शब्द ऐकताच बिव कौशल्या सावध झाली बिव आणि म्हणाली, पॅरेग्राफ संपला. त्यावेळी कौशल्या सावध बसली होती. आपल्या अप्रभावीतून राम रूपात तरव झालेली दशरथाने पाहिली. तिच्या त्यावर ते पाहता राजाचे डोळे दिपले. तो तिच्या जवळ बसला आणि प्रेमाने त्याच्या अंगावर हात फिरवून म्हणाला, सोलप्रामाय पॅरेट सप्लाय 4.5 वेळे 31 शब्द अवतरण चिन्ह श्वास वदने सोलप्राम अशी तो गप्प का प्रश्नचिन्ह तुझ्या पोटी राम अवतार घेतला. ऋषी देवादिकाचा आशीर्वाद खोटा होणार नाही. अवतरण चिन्ह पूर्ण. राम शब्द ऐकता कौशल्या सावध झाले आणि म्हणाली सोल अवतरण चिन्ह आणि म्हणाली, पॅरेग्राफ संपलेला आहे. पुढल्या पॅरेग्राफला सुरुवात कशी असायला?
पुढल्या बाजूला सुरुवात कशी असायला?
3.5 वळी आणि 25 शब्द आहेत.
वरल्या पण आता बाजूला.
मी जगदात्मा आहे बिव, मला डोहाळे पाय पुसता बिव, मला धनुष्यबाण आणून द्याव, आता सर्व राक्षसांचा संहार करून रावणाला व ठार मारीन व शिवचा मोडून व जनक तनी सीतेस घेऊन येईन परशुरामाचा व गर्वहरण करीन व पितृवचन पाळण्यासाठी बिव वनवास या भोगीन. तेथे तीन म्हणते छंदी आहे का नाही?
हा. काय म्हणलंय?
म्हणून राजमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मानकोजी शिंदे सुशीलाबाईंच्या पोटी जन्म घेतला आणि होळकरांची सून झाली.
हा. हा. बरोबर आहे. होय.
म्हणून आपण कवन कशावर गायचा आहे?
काय हा.
या राजमातेवर.
बरोबर आहे.
आहे का नाही? जय अहिल्या राजमाता तिची गाऊ या रे गाता, बोला जय अहिल्या जय मल्हार मल्हार, बोला जय अहिल्या जय मल्हार. बोला जय अहिल्या जय मल्हार मल्हार, बोला जय अहिल्या जय मल्हार. राजमाता अहिल्या देवी झाली गादीवरती स्वार, स्त्री जातीला दाखवलात करुणी तिने राजकारभार.
काय
ज्यावेळी पूर्वीची पद्धत होती, पती मेला म्हणलं की पत्नीनं त्या स्थानावर सती जायची पद्धत होती, आहे का नाही?
हा. हा. सती जायची पद्धत.
हे पद्धत जर बंद कोणी पाडली असेल माऊलीनो तर आपल्या अहिल्या देवीनं, आहे का नाही?
बरोबर आहे. हा. होळकर. बरोबर आहे.
म्हणून स्त्री जातीवर जास्त उपकार कोणाचा असेल तरी अहिल्या देवीचा आहे.
हा. काय म्हणलं? हा.
म्हणून जय अहिल्या माता तिची गाऊ या रे गाता, बोला जय अहिल्या जय मल्हार मल्हार, बोला जय अहिल्या जय मल्हार.
आलं?
बोला जय अहिल्या जय मल्हार मल्हार, बोला जय अहिल्या जय मल्हार. आला तलवार पाठी घोड्यावर ती स्वार, शत्रूच्या वाहिनीने त्या केला संहार.
काय हा.
आहे का नाही? शत्रू मारले जाता जाता त्याचे गाऊ या रे गाता, बोला जय माहिल्या जय मल्हार मल्हार, बोला जय अहिल्या जय मल्हार. बोला जय अहिल्या जय मल्हार मल्हार, बोला जय अहिल्या जय मल्हार.
कौतुक आहे, टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. आणि सर्व स्पर्धकांना एक विनंती आहे, सुप्रिया सुळेंचं आगमन या ठिकाणी होतंय, तर आपला जो ड्रेस कोड आहे तो कृपया चेंज करू नका. आणि दोन